नागापूर एमआयडीसीमध्ये राजरोसपणे अवैध धंदे सुरू असून गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक व अल्पवयीन मुले वेगवेगळ्या प्रकारचे व्यसन करून खंडणी, चोरी, मारहाण करत दहशत निर्माण करतात. त्यामुळे उद्योजकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. हे असंच चालू राहिलं तर उद्योगधंदे बंद पडतील. चौका चौकात अवैध धंदे वाढलेत. गांजा, मटका, गावठी दारू विक्री मोठ्या प्रमाणात चालती आहे. यामुळे उद्योजक व महिला कामगारांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालाय. तरी यावर पोलीस प्रशासनाने तातडीनं कारवाई करून गुन्हेगारांच्या मुसक्या आवळाव्यात. तसेच सनफार्मा व सह्याद्री चौकात कायम वाहतूक कोंडी होत असल्यामुळे तिथे ट्रॅफिक पोलिसाची नेमणूक करावी. तसेच रात्रीच्या वेळी पोलिसांची गस्त वाढवावी. याचबरोबर एल ब्लॉकमध्ये पोलीस चौकी उभी करण्याची मागणी उद्योजकांनी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी आमदार संग्राम जगताप, आमीचे अध्यक्ष जयद्रथ खाकाळ, उपाध्यक्ष महेश इंदानी, राजेंद्र कटारिया, सचिव सागर निंबाळकर, चिन्मय सुकट, सुमित लोढा, पुरुषोत्तम बुरा, दौलत शिंदे, दिलीप अकोलकर, गोकुळ हंडे, रोहन गांधी, सचिन पाठक, दीपक नागरगोजे आदींसह उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आजच अहिल्यानगर शहरामध्ये असणाऱ्या उद्योजकांसमवेत आज लेखी स्वरूपाचं निवेदन त्या आम्ही संघटनेच्या वतीने देण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये अनेक वेगवेगळे प्रश्न होते. विशेषतः तिथं एम आय डी सी भागामध्ये चालणारे एक तिथं अवैध व्यवसाय आणि त्याच्यातनं होत असणाऱ्या युवा पिढी ते एक वेगळ्या दिशेला चाललेलं आहे आणि म्हणून कुठेतरी त्याच्या बाबतीतलं निवेदन दिलेलं आहे आणि पोलीस प्रशासनाने आम्हाला खात्री दिलेली आहे की याच्यामध्ये निश्चित जे काही चाललेलं आहे, चुकीचं जे असेल त्याच्यावर आम्ही कायदेशीररित्या बंधनं घालू आणि जे आरोपी असतील त्यांना देखील याच्यामध्ये तात्काळ अटक करण्याचं काम पोलीस प्रशासनाच्या वतीने केलं जाईल अशी त्यामुळे त्यांनी शाश्वती दिली आहे.
आज अ, सर्वांचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली आम्ही एम आय डी सीतले जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्या संदर्भात नगरचे एस पी राकेशजी ओला सर यांना आम्ही त्यांची भेट घेतली व त्यांना सर्व एम आय डी सीमध्ये जे काही प्रॉब्लेम्स आहेत, जे काही गुन्हा गुन्हेगारी चालू आहेत आत्ताची जी काही वाढलेली आहे, एवढ्यात जे काही घटना घडल्या याचा त्यांना आम्ही सगळं सारांश दिला त्यांना आणि चर्चा खूपच पॉझिटिव्ह झाली आहे. आणि एस पी साहेबांनी आश्वासन दिलं आहे आम्हाला सगळ्यांना की याच्यातनं आपण लवकरच मार्ग काढू आणि ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या सॉल्व्ह करू. त्यांनी सगळ्या ह्याच्यामध्ये पेट्रोलिंगचं पण वाढवू असं सांगितले. जे काही बाकी गोष्टी सांगितल्यात गुन्हेगारीच्या संदर्भात त्या पण सगळ्या त्या सॉल्व्ह करू सांगितलं. त्यामुळे आता आम्ही सर्व उद्योजक आशावादी आहोत. आज आम्ही सर्व उद्योग पन्नास साठ उद्योजक आम्ही आलो होतो सर्वजण आणि खूप होईल चांगलं आणि नक्कीच आम्हाला खात्री आहे की गुन्हेगारी बंद होऊन जाईल.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.